हा। मार भाई गोत समदी सगासेणो। आज जे विषय लेरो छू, विषय छ सिंधुरो विषय। अन सिंधु करन के तो गोरमाटीरो कनेरो नातो। कहा तो हमारी याडी भेन ढावले माई कच, गीदे माई, वांदळा माई, साकी माई, साकतरेर माई, तमेन हमेन सिंधु नाम दिकावच। पचू याडी तमेन हमेन समजान केरीच, सिंधु नगरीरे राळेम सप्त सिंधुरे पाळेम। सिंधु नगरीरे राळेम सप्त सिंधुरे पाळेम, आर्या दामडिया दामड लगागो मारो सेना नायका, अब हडप्पारे आसरेन कना जाया करन केरीच। जर ऊ याडी केरीच, जर ऊ याडी सिंधु नगरीरी वात केरीच, तो कतीतरी तम हम गोरमाटी सिंधु संस्कृतीन भूलगेचा, कतीतरी वहिवाट धाटी भूलते आरेचा। वो सिंधुरी धाटी तमेन हमेन जर जतन करेर हुये, तमेन हमेन जर वो सिंधुरी वात आपणे हिवडेर माई रकाडेर हुये, तो सिंधु नगरीरे माई सोटा मुसळेरो विया हेतो तो। सिंधु नगरीरे माई गोरमाटी चोको पूजते ते, चोको पूजनताणी, पुरनताणी वन पूजेवाळ गोरमाटी आज भी तांडे पेडेप छ। येर अर्थ सिंधु नगरीरो आणि तांडेरो कनेरो संबंध छ, ई याडीरो गीदे माईती अब तमेन हमेन दिकावच। करनताणी वो याडी सोबत भी आपण बापदादा बी के, बापदादा बी वो सिंधु नगरीर अट्टहास किदे, वो वात के, वो साकी के, साकी माई के की अल्ला अल्ला तार हात कुण लेगो, तो जना कच पचू उंदर लेगो। उंदर कच दलडाम, दलडा कच पाणी भरागो, पाणी कच ढोर पीगे, ढोर कच आपल्या पिपळ्या झाड चढगे, झाड कच बळगो, कोल्या कच गडगे, राख कच वडगी, पच तार हात दिकाळ करन काचा, आणि वो दोई हातेप डोकरा जकोण कच, एके हातेप कच सोनो, एके हातेप चांदी करन कच। आणि वो याडी बी पुष्टी देरीच वो वातेन, वीरा रे सोनो पितळ तारो देश रे, अन धोळी हवेलीम रेस रे करन कच। पच तम हम गोरमाटी धोळी हवेलीम रेन चावते ते, तम हम गोरमाटी धोळी हवेलीम रेनताणी नसाब करेवाळ गोरमाटी, नायकी करेवाळ गोरमाटी, ये देशेरे माई तमारो हमारो अस्तित्व निर्माण करे सारू तमेन हमेन वो सिंधुरो इतिहास धुंडणू लागे। आणि इतिहास धुंडे सारू म नेहमी केतो रूचू भिया। ऊ मारो गोर बंजारा, ऊ मारो गोर बंजारा, सिंधु नगरीरे माई अवशेष लाभे जना खोदे बांध बंधारा, ऊ मारो गोर बंजारा।